एक. कोणत्याही भाजीचा मसाला बारीक करताना जास्त पाणी घालू नये, त्यामुळे भाजीला चव येत नाही. सर्व मसाले कमी पाण्यात बारीक करावे. दोन. चपातीचे कणिक मळताना घट्ट मळले तर चपाती पातळ किंवा कडक होते, त्यामुळे कणिक जास्त पातळ पण नाही सैलसर मळावी, त्यामुळे चपाती मऊ राहते. तीन. पावसाळ्यात बिस्किट नरम पडतात, त्यामुळे ती हवाबंद डब्यात ठेवावीत किंवा बिस्किटाच्या डब्यात थोडी साखर टाकून ठेवल्याने बिस्किटे मऊ पडत नाहीत. चार. फुलके एकावर एक ठेवू नये, ओलसर होऊन एकमेकांना चिकटतात. पाच. मातीची भांडी धुण्यासाठी राख व नारळाची ळाची शेंडी, मऊ चोथा वापरावा, त्यामुळे भांड्यांची माती निघत नाही. सहा. चिंच व आमसूल, कोकम काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीत ठेवावी. पत्र्याच्या डब्यात ठेवल्याने त्याच्यातील आम्लतत्वावर त्याचा लागलीच परिणाम होतो. सात. केळी ओल्या कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवल्याने कधीही काळी पडत नाहीत, चांगली राहतात. आठ. भरितासाठी वांगे भाजताना मंद अग्नीवर भाजल्यास ते टणक व चिवट होते, याकरिता ते प्रखर विस्तवावर भाजावे. नऊ. बरणीमध्ये लोणचे ठेवण्यापूर्वी बरणीच्या तळाशी मिठाचा थर ठेवावा, त्यामुळे लोणचे खराब होत नाही. दहा. कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, चविष्ट होते. अकरा. वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाली की लगेचच एखाद्या भांड्यात झाकू ठेवावी, त्यामुळे वांग्याची साल अलगद आणि पटकन निघून येतात. बारा. कोणत्याही प्रकारची धिरडी करताना कांदा कापून घालण्याऐवजी किसून घालावा, त्यामुळे धिरडी छान व कुरकुरीत होतात. तेरा. एखादी भाजी करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो, पण पुष्कळदा मसाले करपतात. म्हणून एक चमचाभर तेलात मसाला घोळून मग ते फोडणीत घातले तर मसाले करपत नाही आणि त्याचा स्वादही पदार्थात उतरतो. चौदा. कोणतेही पीठ चाळताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी, पीठ लवकर चाळले जाते. पंधरा. नेहमी लोणच्यावर कमीत कमी चार इंच तेल हवे व लोणचे दोन ते तीन दिवसाआड हलवत राहिले पाहिजे तर बुरशी लागत नाही. सोळा. लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटल्याने पीठ लाटण्यावर चिटकत नाही. सतरा. दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला, दूध खाली लागणार नाही. अठरा. स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजण्यासाठी वेळ कमी लागतो. एकोणीस. जेव्हा पाहुणे येण्याआधी आपण कोशिंबीर बनवून ठेवतो, पण ती बरेचदा आंबट होते.
हे टाळण्यासाठी दह्यामध्ये आधीच सर्व साहित्य घाला, पण मीठ घालू नका. कोशिंबीर वाढायच्या वेळेस त्यात मीठ घाला, म्हणजे ती आंबट होणार नाही. वीस. भेंडीची भाजी बनवताना एक ते दोन लिंबाचे थेंब घाला, अशाने भेंडीची भाजी चिकट होणार नाही.